नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आता सर्वच राजकीय पक्षाने जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेले आहेत. महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी जोरदारपणे मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. आक्रक आक्रमकपणे मोर्चेबांधणी सुरू केली असताना आता आगामी विधानसभेला राज्यभरामध्ये तब्बल वीसपेक्षा जास्त तरुणांना उमेदवारी देण्याचं शरद पवार यांनी निश्चित केलेलं आहे. या टीममध्ये बारामतीमधून युगेंद्र पवार, तासगावमधून रोहित पाटील, तर मेहबूब शेख, त्याचबरोबर गोकुळ झिरवाळ आदी, त्याचबरोबर इंदापूरमधून प्रवीण मा प्रवीण अ, माने यांना या ठिकाणी उमेदवाऱ्या देण्याचं जवळपास निश्चित केलं असताना फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधूनही तरुण उमेदवारांना या ठिकाणी उमेदवारी देणार असल्याचं या ठिकाणी शरद पवारांच्या विचारामध्ये आहे. आता फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये ते तरुण उमेदवार कोण असा प्रश्न अनेकांमधून विचारण्यात येत आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आता जोरदार मोर्चेबांधणी सुरू झाली असून फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये महायुतीच्या माध्यमातून फलटण कोरेगावची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित अजित पवार गटाला आहे, तर महाविकास आघाडीमधून ही जागा शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जाणार असल्याचे स्पष्ट संकेत या ठिकाणी मिळत आहेत. मागील काही दिवसामध्ये शरद पवारांनी अनेक तरुण उमेदवार या ठिकाणी जाहीर करण्यात येत असताना आता फलटण कोरेगाव मतदारसंघामधून शरद पवार कोणत्या तरुणांना तरुणाला उमेदवारी देणार याबाबतच्या चर्चा आता फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये रंगू लागलेल्या आहेत. आपणास काय वाटतंय आपण कमेंट्समध्ये जरूर कमेंट्स करा. शरद पवार कोणत्या तरुणाला फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून संधी देतील हे आपणास काय वाटतं आपण कमेंट्समध्ये जरूर आपण कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.